श्री भक्तीरूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात लोकसभेचा फॉर्म भरताना आमदार प्रणितीताई शिंदे यांनी शक्ती प्रदर्शन करत लाखो काँग्रेस कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा फॉर्म भरला. यावेळी मोठ्या प्रमाणात काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
माझा फॉर्म भरण्यासाठी आलात आणि मला आशीर्वाद देत आहात, त्याबद्दल मला
दाखल करण्यासाठी आलेला आहात प्रणितीताईंचा, काय सांगाल?
जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्ता आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे. पक्षातलं जे ताकद.
मात्र भाजपचं जे इंजिन असणार आहे ते नरेंद्र मोदी घटक पक्ष आहे.
भाजप मुद्द्यावर बोलतच नाही आहे, कारण का दहा वर्ष त्यांनी काहीच केलं नाही, त्यांना पण माहिती आहे, ते तोंडावर पडलेत. करून दुसरेच विषय ज्याचं काही घेणं देणं पण नाही. तिथे शेतकरी मरतोय, तिथे गरीब पैसे नाही आहेत, तिथे अम, पाणी नाही आहे सोलापुरात, तीव्र टंचाई नाही आहे, ह्यांना एवढं सुचलं येणार नाही आहे. जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या.
साहेबांवर केली जाते, कसं पाहता या?
मी त्यांना मागच्या त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि विषयांतर करू नका, मुद्द्यावर बोला. आज जनता त्यांच्यासोबत उभे पण नाहीये, दिसत पण नाहीये, त्यांना लाज वाटते.
पाण्याचे प्रश्न की बाबा एक केवळ फक्त दाखवतात.
मग मला सांगा, दोन वर्ष झाले महानगरपालिका निवडणुका नाही घेतली, तुमची आवर्जनाच्या मीटिंगला आमदारांना का नाही बोलवलं गेलं? केवळ केवळ ही जबाबदार आहे सोलापूरचा तीव्र प्र- पाण्याचा जो प्रश्न आहे त्याला फक्त दोषी ही भाजप सगळे नेते आहेत आणि म्हणून आज सोलापुरातला शेतकरी आणि सर्वसामान्य त्यांचा आश- त्यांचा आशीर्वाद नेहमी.
झेंडा लावून आलेल्या आहेत, कसं वाटतं एकंदरीत काय राज्यभरात
पटोले साहेब जेव्हा ह्या प्रदेशाचे प्रदेश अध्यक्ष झाले, त्यांच्या अध्यक्ष झाली, आम्ही एक अ, खंबीर टीम म्हणून महाराष्ट्रात त्यांच्या नेतृत्वाखाली अ, दुकाने ते मला आशीर्वाद देण्यासाठी.
किस मुद्दे पर होगा और आप
चुनाव जो हो चुनाव जो है होना चाहिए, पर बीजेपी को पता है कि उन्होंने कुछ काम नहीं किए, इसीलिए वो दूसरे हमारे सोलापुर में बाहर के लोग आके धर्म और जात पात के नाम पे कोशिश करते हैं, लेकिन अभी लोग बहुत होशियार हो गए हैं और लोग उनको सबक की लोकशाही अभी भी जिंदा है.
मुद्दे को